महाराष्ट्र वीज कामगार महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाचा परभणी नांदेड हिंगोली मंडळातील पदाधिकारी सभासदांचा कामगार मेळावा स्वामी विवेकानंद सभागृह गोरेकाका भवन या ठिकाणी संपन्न झाला या कामगार मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून महामंत्री महाराष्ट्र वीज कामगार महासंघ महाराष्ट्र प्रदेश अरुण पिवळ हे होते त्या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी मंडळ अध्यक्ष परभणी महेश सावंत व उद्घाटक म्हणून प्रांत संघटक संस्कृत भारती तथा संचालक चैतन्य ज्ञानपीठ पुणे हरिभक्त पराय आचार्य अविनाश गोहाड हे होते या कामगार मेळाव्याच्या दरम्यान एकनाथ जाधव यांच्या सेवानिवृत्तीबद्दल कार्यगौरव सोहळा देखील घेण्यात आला आज संपन्न झालेल्या कामगार मेळाव्यास मंडळ सचिव दत्ता शेळके कार्यालय प्रसिद्धी प्रमुख रमेश उन्हाळे विक्रम धवलशंख विठ्ठल जगनपुरे बालाजी वानखेडे दत्ता सातपुते शेख कलिमोद्दीन शाखेर शहा गोविंद सालमोटे विलास मुद्देवाड झोन सचिव विवेक ठाकूर विभागीय अध्यक्ष श्रीमती आशा परिहार झोन उपाध्यक्ष महिला श्रीमती मुक्ताबाई कापसे दडकेताई तथा मंडळ उपाध्यक्ष संदीप धर्माधिकारी यांच्यासह महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते तील नवे जगातील सर्वात मोठं असलेलं भारतीय मजूर संघटन या संघटनेला ॲप्लिटेड असणारा आमचं महाराष्ट्र वीज कामगार महासंघ या वीज उद्योगातील महाराष्ट्रातील वीज उद्योगातील एक नंबरचं संघटन आहे आणि आज परभणी येथे या परभणी सर्कलचा मेळावा होत असताना या मेळाव्यामध्ये येणाऱ्या का जे काही आव्हानं आहेत वीज उद्योगासमोर त्या आव्हानाला तोंड देण्यासाठी कार्यकर्त्यांनी सभासदांनी सजग राहिलं पाहिजे उभं राहिलं पाहिजे संघर्ष जो येणारा काळ संघर्षमय त्या संघर्षाला तोंड देण्यासाठी तयारी ठेवली पाहिजे असं सुद्धा या सरकारच्या मेळाव्यामध्ये आमचं या ठिकाणी चर्चा झाली आहे सोबतच भारतीय मजदूर संघाचं सत्तरावं वर्ष चालू आहे आणि या सत्तराव्या वर्षामध्ये भारतीय मजदूर संघाचा प्रचार प्रसार शेवटच्या टोकापर्यंत गावखेड्यापर्यंत व्हावा आणि सर्वांनी म्हणजे आपला जो मजदूर आहे या देशामध्ये जो काही त्याच्या शेवटच्या कणापर्यंत असंघटित कामगार कामगारापर्यंत पोचावं असा सुद्धा संदेश या मेळाव्यामधनं या ठिकाणी दिलेला आहे आमचे भारतीय मजदूर संघाला आपल्याला असलेले वीज उद्योगामध्ये महाराष्ट्र वीज कामगार महासंघ कंत्राटी कामगार संघ आणि ज्येष्ठ नागरिक संघ अशा तीन संघटना या वीज उद्योगामध्ये काम करता मग देशात म्हणजे वीज उद्योगमधलं एक नंबरचं संघटना आहे प्रत्येक जे काही धोरणात्मक निर्णय आहे त्या धोरणात्मक निर्णयामध्ये महत्वाचा वाटा कामगार महासंघाचा असतो पण येणारे जे काही आता खाजगीकरणाचे आव्हान आहे स्मार्ट मीटर असेल खाजगीकरण असेल त्यांना तोंड देण्यासाठी काम महाराष्ट्र पोलीस कामगार महासंघ निश्चितपणे या ठिकाणी सगळ्यात पुढे उभं राहणार आहे परंतु हे सगळं होत असताना परिवर्तन होत असताना जे काही आधुनिक टेक्नॉलॉजी आहे याला कुठेही विरोध आम्ही करू शकणार नाही कारण आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर हा दिवसेंदिवस सगळ्या उद्योगामध्ये वाढतोय आणि स्मार्ट मीटरच्या माध्यमातून तर तो योग घातला असेल त्याला आम्ही विरोध करणार नाही परंतु त्या माध्यमातून जर काही खाजगी करण्याचा डाव सरकारचा असेल आदानीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कोणी उभं राहणार असेल त्याला मात्र महाराष्ट्र विज कामदार महासंघ विरोध करेल एवढं प्रतिनिधी रियाज कुरेशी सह मी अबोली जोशी डीएलपी न्यूज परभणी